नमस्कार शेतकरी मित्रांनो, पेरणीसाठी आपण थांबा म्हटलं होतं 17 जूनपर्यंत, तर बरेच शेतकरी थांबले आणि आता विचार करा की तुम्ही फायद्यात आहात जे थांबले ते, ठीक आहे. बऱ्याच ठिकाणी खूप जास्त पाऊस झाला, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, धाराशिव, पुणेचा बराचसा भाग, त्या भागात म्हणजे काही ठिकाणी अशी कंडिशन आहे की वापसाची वाट पाहत आहे शेतकरी, अजूनपर्यंत पेरणी झाली नाही. विपरीत परिस्थिती विदर्भात आणि मराठवाड्यात काही ठिकाणी अशी आहे की जिथे पाऊसच नाही, ठीक आहे. तर जिथे पाऊस नाही अशी ठिकाणं आपण नेमके घेत असतो, बाकी ठिकाणाबद्दल बोलत नाही. तर आता 17 जून आजपासून पावसाला सुरुवात कशी होणार, तर नांदेड, हिंगोली, परभणी, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गोंदियाचा दक्षिण भाग, भंडाऱ्याचा दक्षिण भाग, नागपूरचा दक्षिण भाग, वर्ध्याचा दक्षिण भाग, अमरावतीचा दक्षिण भाग, अकोल्याचा दक्षिण भाग, बुलढाण्याचा दक्षिण भाग असा पाऊस पाहायला मिळेल आपल्याला 23 जूनपर्यंत, ठीक आहे. त्यात धाराशिव, बीड, अहमदनगरचा पूर्व भाग, संभाजीनगरचा बराचसा भाग पूर्व भाग राहील. त्यानंतर दुसरा टप्पा जर आपण पाहिला 23 तारखेपासून 30 तारखेपर्यंत, तर आपल्याला विदर्भात खूप चांगल्या प्रकारचा पाऊस पाहायला मिळेल. गोंदिया, भंडारा, नागपूरचा उत्तर भागात पाऊस आपल्याला तरीही कमीच पाहायला मिळेल. अमरावतीच्या उत्तर भागात सुद्धा पाऊस कमी पाहायला मिळेल. विशेष म्हणजे अकोला, बुलढाणा सुद्धा पाऊस यात चांगला राहणार आहे, ठीक आहे. त्यानंतर बीड, परभणी, हिंगोली, वाशिम पाऊस चांगला. नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये आपल्याला कमी, पण तिथे खूप चांगला पाऊस झालेला आहे. तर लातूर, नांदेडमध्ये सुद्धा आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळेल. अहमदनगरमध्ये सुद्धा आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळेल. विशेष म्हणजे आता बघा उत्तर महाराष्ट्रात आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळेल, नंदुरबारचा काही भाग सोडला तर, आणि धुळेचा पश्चिम भाग, नाशिकचा पश्चिम भाग सोडला तर आपल्याला बाकी ठिकाणी ठीक पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर आपल्याला पर्जन्य छायाच्या भागात कमतरता आता पावसात जाणवायला सुरुवात होईल आणि आपल्याला उत्तर भागात म्हणजे जसं की गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार इत्यादी ठिकाणी आपल्याला 30 जून ते 7 जुलैपर्यंत आपल्याला ठीकठाक पाऊस पाहायला मिळेल. बघा एक गोष्ट लक्षात घ्या, आता तुम्ही इथपर्यंत थांबलेले आहे 17 जून 2024. आता आज पाऊस कुठे होणार, तर आज पाऊस संभाजीनगर, त्यानंतर जालना, बीड, परभणी, हिंगोली या भागात आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळेल. यवतमाळ काही ठिकाणं, वाशिम, नांदेडच्या काही भागात आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळेल, ठीक आहे. काही ठिकाणी मुसळधारसुद्धा नांदेडमध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. बीड, परभणीच्या काही भागात मुसळधार पाऊस शक्यता आहे. त्यानंतर अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव याही भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरीसुद्धा, परंतु जिथे पेरण्या थांबलेल्या आहेत त्या ठिकाणी म्हणजे आपल्याला विदर्भात विशेष म्हणजे अमरावती, अकोला, बुलढाण्याच्या काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल.
त्यानंतर यवतमाळ, वर्धा कमी, चंद्रपूर भागात कमी पाऊस, अशा प्रकारचा पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर जर आपण उद्या पाहायला गेलो 18 तारखेला, तर 18 तारखेला आपल्याला नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या भागात, यवतमाळचा उत्तर भाग थोडाफार, चंद्रपूरचा उत्तर भाग थोडाफार, गडचिरोलीचा उत्तर भाग थोडाफार असा पाऊस पाहायला मिळेल. 22 तारखेपासून एकंदरीत पावसाला सुरुवात होणार चांगल्या प्रकारे आणखी. तर दुबार पेरणी बऱ्याच ठिकाणी मी ग्राउंडवर जात असतो, शेतकऱ्यांना भेटलो, दुबार पेरणी काही ठिकाणी चालू झालेली आहे. घाई करू नका, जुलैमध्ये आपल्याला पावसात कमतरता जाणवत आहे. त्यामुळे जर आता जो येणारा टप्पा आहे या टप्प्यातच आपली पेरणी सक्सेसफुल झाली पाहिजे, अन्यथा मग पुढंसुद्धा पावसाची कमतरता आहे. ठीक आहे, तर ही गोष्ट लक्षात घ्या. मी जे ठिकाण सांगितले ते व्हिडिओ तुम्ही परत पाहू शकता. आपल्या जवळच्या शेतकऱ्यांनासुद्धा सांगा, कारण मी जेव्हा ग्राउंडवर गेलो बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहितीच नाही की हवामान अंदाज कुठून पाहावा वगैरे वगैरे, ह्या गोष्टी माहितीच नाही. तर चांगली गोष्ट आहे की तुम्ही शेतकऱ्यांनासुद्धा सांगा. आता मी जाऊन जेव्हा सांगतो, ऑफिसमधून उठून बाहेर फील्डवर जातो, शेतात जातो, तर तुम्ही गावातल्या गावात तरी शेतकऱ्यांना सांगितलं पाहिजे. बाकी नेहमीचा हवामान अंदाज नका सांगू, पण पेरण्या जमल्या पाहिजे शेतकऱ्यांच्या, एवढं दूर सुद्धा म्हणजे आपण त्यांची मदत केलेली चांगली राहते. त्यानंतर पुढे एक डिटेल व्हिडिओ देऊ. काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट नक्की करा. धन्यवाद.